या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी अनेक नेत्यांना यश मिळवून दिलं, मात्र त्यांची रणनीती त्यांच्याच उपयोगी पडली नाही. त्यामुळे राजकीय रणनीतीत हिरो ठरलेले प्रशांत किशोर Bihar च्या रणांगणात झिरो ठरले आहेत. तर चिराग पासवानांनी कमी जागा लढवून विजय मिळवत हिरोसारखी कामगिरी केली. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर Bihar च्या निवडणुकीत सपशेल अपयशी ठरले. अनेक राजकीय पक्ष आणि नेत्यांनी वेगवेगळ्या निवडणुकीत प्रशांत किशोर यांच्या रणनीतीनं विजय मिळवला होता. मात्र स्वतःच्या पक्षाला प्रशांत किशोर विजयी का करू शकले नाहीत, त्याची काय कारणं आहेत? ग्रामीण भागातील कमी ओळख प्रशांत किशोर यांना महागात पडली. संघटनेचा पाया कमजोर असल्यामुळे त्यांचा पक्ष मतदारांपर्यंत पोहोचला नाही. जातीय समीकरणांना आव्हान देण्यात अपयश झालं. मुस्लिम मतदारांनी भाजपला हरवण्यासाठी महागठबंधनला मतं दिली. याचा फटका जनसुराज्य पार्टीला बसला. निवडणूक लढवणार नाही हा प्रशांत किशोर यांचा निर्णय चुकीचा ठरला. जनसुराजनं पक्षाच्या बांधण्याऐवजी प्रशांत किशोर यांच्या ब्रँडिंगवर जास्त लक्ष दिलं आणि हेच त्यांना महागात पडलं. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर अपयशी ठरले. तर दुसरीकडे चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीनं अवघ्या 29 जागा लढवून जवळपास 20 जागा जिंकल्या. 20-20च्या निवडणुकीत अवघी एक जागा जिंकणारे चिराग पासवान यावेळी हिरो ठरले. Bihar च्या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागलं होतं. Bihar च्या निवडणुकीची मॅच सत्ताधाऱ्यांनी जिंकले. या मॅचमध्ये विरोधक पराभूत झाले तर प्रशांत किशोर शून्यावर बाद झाले. तर दणदणीत यश मिळवणारे चिराग पासवान लक्षवेधी ठरले आहे. राजकीय रणनीतिकार म्हणून त्यांनी अनेक पक्षांसाठी काम केलं होतं. 2020मध्ये त्यांनी पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीसाठी ममता बॅनर्जी यांच्यासोबत काम केलं. त्यावेळी ममता यांचे निकटवर्तीय सुवेंद्र अधिकारी भाजपात सामील झाले होते. ममता बॅनर्जीसाठी हा मोठा धक्का होता. नंदीग्राम मतदारसंघ हा त्यांचा बालेकिल्ला होता. त्या बालेकिल्ल्याला हादरे देण्यासाठी प्रशांत किशोर यांनी ममता बॅनर्जी यांना नंदीग्राममधून निवडणूक लढवण्याचा सल्ला दिला होता. कोणत्याही दुसऱ्या मतदारसंघातून निवडणूक लढू नका असंही त्यांनी सांगितलं होतं, कारण त्यामुळे नेता थेट विरोधी पक्षातील बड्या नेत्याला आव्हान देत आहे असा मेसेज कार्यकर्त्यांमध्ये जाईल, ज्यामुळे कार्यकर्ते नेत्यांसोबत ताकदीने उभे राहतील. ममता बॅनर्जी नंदीग्राममधून लढल्या आणि त्यांचा अवघ्या 1956 मतांनी पराभव झाला. पण प्रशांत किशोर यांची रणनीती योग्य ठरली. ममता यांनी पश्चिम बंगाल तिसऱ्यांदा जिंकले. 2000हून अधिक जागा जिंकत त्यांनी भाजपचा पराभव केला होता. त्यावेळी प्रशांत किशोर यांच्या नंदीग्राममधून निवडणूक लढण्याचा सल्ला टर्निंग पॉईंटसारखा ठरला होता. Bihar निवडणुकीत ते स्वतः तेजस्वी यादव यांच्यासमोर उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार होते. त्यांनी राघोपूरमधून निवडणूक लढवणार असल्याची घोषणाही केली होती. तसेच राघोपूर नसल्यास करगहर या त्यांच्या होम पिचवर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा होती. मात्र अचानक निवडणुकीपूर्वीच त्यांनी माघार घेतली आणि हीच त्यांची मोठी चूक ठरल्याचं बोललं जातं. जर त्यांनी निवडणूक लढवली असती तर वातावरण निर्मिती झाली असती, त्यामुळे मतदारसंघात परिणाम झाला असता, पण राज्यात त्याचा व्यापक परिणामही दिसू शकला असता.